नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. Indian Premier League T twenty क्रिकेटमधील सर्वात लोकप्रिय संघांमध्ये गणना होणारे चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आज आमने सामने येणार आहेत. या लढतीत बंगळुरूचा विराट कोहली आणि चेन्नईचा महेंद्रसिंग धोनी यांच्या कामगिरीवर चाहत्यांचं विशेष लक्ष असेल. बंगळुरूनं गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सला तर चेन्नईनं पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या मुंबई इंडियन्सला नमवत यंदाच्या हंगामाची यशस्वी सुरुवात केली. त्यामुळे दोन्ही संघ विजयी घोडदौड कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील असतील. I P L दोन हजार पंचवीस मधील सातवा सामना सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनऊ सुपर जायंट्स यांच्यात खेळवला गेला. या सामन्यात लखनऊ सुपर जायंट्स संघानं पाच विकेट्सनं विजय मिळवत I P L दोन हजार पंचवीसच्या गुणतालिकेत आपलं खातं उघडलंय. सनरायझर्स हैदराबादच्या विस्फोटक फलंदाजीला आळा घालत लखनौच्या गोलंदाजांना चांगली सुरुवात करत एकशे एक्क्याण्णव धावांवर त्यांना रोखलंय. प्रत्युत्तरात लखनौच्या निकोलस पुरन आणि मिशेल मार्श यांच्या फटकेबाजीच्या जोरावर संघानं पाच विकेट्स राखून विजय मिळवला. I P L दोन हजार पंचवीसचा सातवा सामना सनरायझर्स हैदराबाद आणि lucknowsupergiants यांच्यात खेळला गेला. या सामन्यात शार्दुल ठाकूरनं यजमान हैदराबादचा धुव्वा उडवला. या सामन्यात शार्दुलनं चार षटकांत चौतीस धावा देत चार बळी घेतलेत आणि हैदराबादला बॅकफूटवर ढकललं. या कामगिरीसह shardulthakur हंगामातील नंबर एक गोलंदाजही बनलाय. त्याला पर्पल कॅपनं देखील सन्मानित करण्यात आलंय. विनेश फोगाटनं गेल्या वर्षी झालेल्या ऑलिम्पिकमध्ये कुस्ती खेळ प्रकारात अंतिम फेरी गाठली होती. मात्र तांत्रिक कारणांमुळे तिला अंतिम सामन्याला मुकावं लागलं होतं. पण आता ऑलिम्पिक रौप्य पदक विजेत्या खेळाडूंना ज्या प्रकारे सन्मान आणि लाभ दिले जातात त्याच प्रकारे सन्मान आणि लाभ विनेश फोगाटला दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत काँग्रेस आमदार विनेश फोगाटला हरियाणा सरकारनं त्यांच्या क्रीडा धोरणांतर्गत राज्य लाभांबाबत तीन पर्याय दिलेत. या पर्यायांमध्ये चार कोटी रुपयांचे रोख बक्षीस, हरियाणा शहरी विकास प्राधिकरण अंतर्गत भूखंड किंवा ग्रुप अ नोकरी यांचा समावेश आहे. सहासष्टावी maharashtrakesari आणि राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये पहिले सुवर्णपदक अहिल्यानगर जिल्ह्याने पटकावले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेनं कर्जत येथे maharashtrakesari आणि राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा होती. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी सत्तावन्न किलो वजनी गटामध्ये गादी विभागात अहिल्यानगर जिल्ह्याने पहिलं सुवर्णपदक पटकावलंय.
न्यूझीलंडचा यष्टीरक्षक फलंदाज टॉम लॅथम दुखापतीमुळे पाकिस्तान विरुद्धच्या आगामी एकदिवसीय मालिकेतून बाहेर पडलाय. सराव करताना त्याचा उजवा हात फ्रॅक्चर झाला आणि त्याच्या जागी फलंदाज हेनरी निकोलसचा संघात समावेश करण्यात आलाय. लॅथमच्या अनुपस्थितीत मायकेल ब्रेसवेल संघाचे नेतृत्व करेल. मात्र दोन्हीही संघ एकोणतीस मार्च पासून तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत आमने सामने येतील. मालिकेतील शेवटचा सामना हा पाच एप्रिल रोजी खेळला जाणार आहे. महाराष्ट्राच्या जिगरबाज पॅरा खेळाडूंनी खेलो इंडिया स्पर्धेच्या समारोपाच्या दिवशी टेबल टेनिसमध्ये पदकांचा षटकार झळकवलाय. स्पर्धेत अठरा सुवर्णांसह त्रेचाळीस पदकांची लयलूट करत महाराष्ट्रानं पदक तक्त्यात पाचवं स्थान पटकावलंय. कोल्हापूरच्या दत्तप्रसाद चौगुले आणि विश्व तांबे यांनी सुवर्ण पदकाला गवसणी घालत सुवर्ण सांगता केली आहे. इंदिरा गांधी क्रीडा संकुलात संपलेल्या टेबल टेनिस स्पर्धेत महाराष्ट्राच्या पॅरा क्रीडापटूंनी तीन सुवर्ण आणि तीन कांस्य पदकांची कमाई केली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ लवकरच पुरुष खेळाडूंसाठी नवीन सेंट्रल कॉन्ट्रॅक्टची घोषणा करणार आहे. यामध्ये काही महत्त्वाचे बदल अपेक्षित आहेत. सध्या रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा हे खेळाडू ए प्लस श्रेणीत आहेत. त्यांना वार्षिक सात कोटी रुपये मानधन मिळतं. मात्र त्यांनी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यामुळे ते ए प्लस श्रेणीमधून आता ए श्रेणीत येतील अशी शक्यता आहे. ए श्रेणीतील खेळाडूंना पाच कोटी रुपये मानधन मिळते. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.